नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजच्या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तर बनवले आहे शेपू पालकची भाजी. शेपू पालकची भाजी म्हटले की बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण तुम्ही जर या पद्धतीने एकदा बनवाल तर नक्की सगळ्यांना आवडेल. शेपू आणि पालक मी समप्रमाणात घेतलेले आहे आणि त्याचे देठं काढून घेतलेले आहे. चार ते पाच मिनिटापर्यंत पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. इथे मी दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि पाणी निथळत एका गाळणीमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर त्याला बारीक अशी कापून घेतलेले आहे. बारीक चिरलेली शेपू आणि पालक कढईमध्ये टाकायचे आहे. आता यामधलं पाणी पूर्ण कोरडं होईल तोपर्यंत आपल्याला ही भाजी परतत राहायचं आहे. भाजीचं पाणी कोरडं होतं तोपर्यंत इथे मी खलबत्त्यामध्ये लसूण आणि जिरं कांडून घेतलेलं आहे. भाजीतलं पाणी कोरडं झालेलं आहे ते मी एका एक प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये दोन चमचेसारखं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कांडलेलं जिरं आणि लसूण टाकायचं आहे. एक ते दोन मिनिटापर्यंत ते परतत राहायचं आहे. लसूणचा रंग बदलेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. इथे लसूण छान फ्राय झालेला आहे. त्यानंतर मी आपण जी भाजी कोरडी केली होती ती टाकायची आहे. इथे ते सुद्धा एक मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये लाल तिखट, धने पावडर आणि हळद टाकायची आहे. मसालेसुद्धा एक मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर दाण्याचं कूट टाकायचं आहे. तर इथे मी चार ते पाच चमचेसारखं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. शेंगदाण्याचा कूटमुळे ही भाजी चवीला खूप छान लागते. एक ते दोन मिनिटापर्यंत हे कूटसुद्धा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. तर इथे मी पाणी गरम करून टाकलेलं आहे आणि आपल्याला घट्ट किंवा पातळ कशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार पाणीचा वापर करायचा. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. झाकण लावून भाजीला छान उकळी येऊ द्यायची आहे, कारण की भाजी छान अशी उकडली की त्यानंतर भाजीचा स्वाद अजूनही खूप छान येतो. तर इथे तुम्ही बघू शकता की भाजीला तरीसुद्धा खूप छान आलेले आहे. इथे दहा ते बारा मिनटं झालेले आहे आणि भाजी छान अशी शिजून गेलेली आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता मी भाजी सर्व करून घेते. इथे छान अशी शेपू पालकची मस्त रस्सेदार भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला दिलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.